रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर आता आपण डोंगरावर चाललेलो आहोत. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि जरा या ठिकाणी शुद्ध असे ऑक्सिजन आहे, या ठिकाणी शुद्ध हवा आहे, वर्दळीपासून दूर आहे हे ठिकाण. तर हा माझ्याबरोबर चैतन्य आहे. बघा आता याला गरम होतो म्हणून हाफ बंडी घातलेली आहे बघा. तर आणि त्यांनी त्याचा एक कुत्रा घेतला. काय त्या नाव आहे? स्वीटी. ही कुत्री आहे, त्या कुत्रीचं नाव स्वीटी आहे, तिला पण त्याने घेतलं आहे. आणि आम्ही असं निसर्गाच्या सानिध्यात आता आम्ही निघालेलो आहोत. तर आम्ही जरा या डोंगरावर चाललो आहे आणि या ठिकाणी पाठीमागं पाहता आपण, हे असं गाव आहे आमचं, हे सगळी वस्ती आहे, पाहत आहे आपण. या ठिकाणी बघा असा डोंगर आहे. या ठिकाणी आम्ही आता असा डोंगरावर चढतोय आम्ही. आणि या ठिकाणाहून आम्ही आता असं या ठिकाणाहून आम्ही आलेलो आहोत. हे सगळे आपली हे सगळं गाव आहे एवढं मोठं. आणि या ठिकाणी आपलं घर आहे. हा सगळा स्वच्छ असा निसर्गाला लाभलेला आहे. खूप छान वातावरण आहे या ठिकाणी, हवा खूप छान सुटलेली आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी आम्ही वरती आलो आता, खूप थोडंसं जरा तिकडं लांब आलो जरा. या ठिकाणी अशी झाडी आहे सगळी. आता झाडीमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. चैतन्य त्याच्या स्वीटीला घेऊन पुढे चाललेला आहे फास्टमध्ये. आपण असं या इकडलं फिरत फिरत चाललं, जरा मोकळी हवा कुठे
रस्ता बंद आहे, खाली जायला. रस्ता बंद आहे.
मोकळी हवा भेटेना आपल्याला. चल ये, हां ये, मोकळी हवा भेटल त्या हिशोबाने आपण आलो आहे.
येतं का?
असं ही सगळी आता करवंदाची जाळी या ठिकाणी दिसतात आहे, पण इथं लोक येत असल्यामुळं करवंदाला काही जाळीला करवंद राहिलेले नाहीत.
खूप छान असं वारं या ठिकाणी सुटलेलं आहे. ही अशी वस्ती आहे इथं. हे एक मंदिर आहे. खूप छान असं वारं सुटलेलं आहे या ठिकाणी. बघा केवढा मोठा दगड आहे या ठिकाणी असा.
हॅलो हॅलो, हा त्यांना
तर मंडळी या ठिकाणी आता आपण आलोय, तर या ठिकाणी आपल्याला इथं करवंद दिसलेली आहेत. जास्त नाही, थोडीच आहे पण आहेत. चल तुम्हाला दाखवतो आता. हो का, इथे करवंद आहे, त्याला तोडू आपण आता. तर हे पहा मित्रांनो, इथे करवंद आपल्याला भेटलं, ते आपण तोडलंय. अजून या ठिकाणी आपल्याला इथं करवंद दिसतात हे. हा हा हा, ही करवंद आपण आता तोडू इथं थोडी. हे पहा इथं किती करवंद आहेत बघा, फुल असं करवंदांनी भरलेलं आहे. तर आपण आता ही करवंद तोडतोय आपण आता. हे बघा इथं पण बघा किती करवंद आहेत. हे बघा ही पोरं पण आता इथं फिरायला आलेली आहे संध्याकाळची. ही सगळे चिल्ली पिल्ली पोरं सगळे या ठिकाणी खेळायला आल्या, फिरायला आले वरती बारीक.
ए खरं व्हिडिओ काढते ते
बघा हा पोरगा किती बारीक आहे बघा, याला चालता येत ना धड, हा इतक्या लांब वरती आलाय. ए कशाला आला रे तू बाळा इकडं करवंद तोडायला एवढं संध्याकाळचा?
करंद घ्यायला. हा. हा, मग तुम्ही घेत होतो.
आम्ही कधीच घेतलेली आहे. ही पोरगी, तुझं नाव काय बाई?
माझं नाव मलाच नाही माहिती.
हे बघा ही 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 आलिशा आली या सगळ्यांना मुलांना घेऊन, बारीक बारीक पोरांना घेऊन.
आलिशा.
हे बघा, हे बघा ही आलिशा, हिच्याबरोबर इथं 3 पोरं आहे, म्हणजे 4 आलिशा, इकडं 4 आहेत आणि इकडे 2 पोरं आहेत. हे असे सगळे पोरं या टायमाला आता किती वाजलेत? जवळजवळ 7:15 वाजलेत. या टायमाला करवंद तोडायला आलेले, बरोबर ना? करवंद तोडायला आले तुम्ही?
नाही, ऍपल तोडायला आलो.
मग ॲपल तोडायला. बघा ही आलिशा म्हणते ॲपल तोडायला आलंय. आणि आता ही बाकी सगळी पोरं परत फिरायलेली आहेत.
हो.
बघ माझ्याकडे चालला डायरेक्ट.
आता आपण या पोरांचे नाव विचारू काय काय बरं का. ए, तुझं नाव काय बाळा?
हा हा आबास दादा.
तुझं नाव काय? याचं नाव आबास आहे. तुझं नाव काय?
चैतन्य मरगळे.
चैतन्य. आडनाव काय आहे? मरगळे. तुझं नाव काय रे?
आकाश
आडनाव? हा, इकडं बघ, इकडं बघ.
गायकवाड. ए दादा.
ए, तुझं नाव काय बाळा?
मानव प्रबुद्ध.
प्रबुद्ध. आडनाव?
काम प्रबुद्ध प्रमोद काम.
तुझं नाव काय रे बाळा?
लवेश उमटे.
लवेश उमटे. बघा, हा उमटे सगळ्या मुलांना घेऊन आलाय, बारीक बारीक पोरांना इकडं.
आणि याचं आडनाव काय?
तो चैतन्य आहे, चैतन्य तो चैतन्य आणि ती स्वीटी.
दादा हा.
रामकृष्ण हरी माऊली. बघा, ही सगळी गँग या ठिकाणी वरती आली फिरायला. बघा कशी नाचती ही सगळी गँग आलेली या ठिकाणी. हा, तर माऊली बघा, ही एवढी गँग आहे. लाईनशीर उभं राहा, किती आहेत मोजा?
1 2 3 4 5 6 7 8.
1 2 3 4 5 6 7 8, 8 मुलं इथं पाठी बघा आणि मी एक 9. तर आम्ही मागाशी आलो होतो या ठिकाणी फिरायला, पण ही मुलं आत्ता या ठिकाणी आलेली आहेत करवंद तोडायला. पण त्यांना मी सांगितलं, बाबा इतक्या रात्रीचा अंधाराचं तुम्ही काय करवंद तोडायला जाऊ नका, तुम्ही काय एवढं रात्रीचं करवंद तोडायला जाऊ नका. मी आलो आहे, मी मगाशी करवंद तोडली होती. आणि आता जवळजवळ किती वाजले बाळांनो? आता जवळजवळ 7:15 वाजलेले आहेत. 7:15 वाजता एवढ्या झाडीमध्ये डोंगरावरती जाऊ नका म्हणून मी त्यांना सगळ्यांना घेतलं आणि त्यांना आता घेऊन घरी जाते आता, कारण इतक्या उशिरा या रानावनात फिरणं चांगलं नाही. त्याच्यामुळे मी सर्वांना घेतोय आणि आता घरी चालतोय. चैतन्य, जायचं घरी?
हा हा हा
जायचं घरी सगळ्यांनी? एकदा बोला परत मोठ्याने.
हा.
बघा या मुलांचा उत्साह बघा, आवाज बघा. आणि उद्या परवा आपण एक दिवशी काय करू, सगळे मिळून येऊ करून थोडं बरं का.
उद्या माझी शाळा आहे.
हां
या कुत्र्या उद्या शाळा आहे.
हा, उद्यापासून शाळा चालू आहे ना? हा, मग पुढच्या वर्षी येऊ बरं का.
माझी नाही शाळा चालू आहे. आपण इथं पार्टी करायची एक दिवशी.
हां चला
या कुत्र्याला
चल, पार्टी करतो. त्या पप्पा सांग पार्टी करतो. ए चल इकडनं बाळा.
सांग सांग.
तर मित्र, आम्ही मगाशी करवंद तोडली होती, काही जास्त करवंद भेटली नाही, एवढीच करवंद भेटली. एक छटाक एक करवंद असेल, एक 100 ग्रॅम करवंद असतील, जास्त नसतील. तर मगाशी तोडली होती, या मुलांच्या नादात आपण विसरलो दाखवायचं. तर आता ही मुलं अशी पुढं पुढं पळालेली आहेत ही सगळी. तर आम्ही आता आमच्या घराकडं निघतोय. तेव्हा किती अडचणीचा रस्ता आहे आणि अशा अडचणीच्या रस्त्यामध्ये ही मुलं या ठिकाणी करवंद तोडायला आलेली आहेत.
आणि त्याला सांगावे आम्ही हॅपी उद्या पण येणार.
आणि ही मुलगी लय बोलती,
त्याला सांग
ही चिटुकली मुलगी जास्त बोलती.
लाखाला आला. ओ काका काढू ना पिल्लू.
पकडू नको मी.
काढला काढला कुठचा फोटो काढला.
अखेर काढला का ते काय नोकरीच आपण.